शाकाहारी आणि मांसाहारी भोजनाची लज्जतदार आणि जिभेवर रेंगाळणारी चव हवी आहे ना? मग यासाठी सदैव आपल्या सेवेत तत्पर असणारे एकमेव शाकाहारी आणि मांसाहारी हॉटेल म्हणजेच आपल्या सर्वांचा परिचय आणि अनुभवातील एकमेव हॉटेल, हॉटेल सहयोग. आता सर्व शाकाहारी पनीर मसाला, काजू मसाला, डाळ तडका, डाळ फ्राय, मिक्स व्हेज यासह इतर पंधरा ते वीस भाज्यांसह स्पेशल डिशबरोबरच आपल्या आवडीच्या सर्व भाज्या तर आपल्या सेवेत उपलब्ध आहेतच. पण आता मांसाहारी जेवणातील महत्त्वाचे आणि सर्वांच्या आवडीचे स्पेशल कंदुरी मटण आपल्यासाठी रोज उपलब्ध आहे. स्वतंत्र बोकड कटईचे एकत्र केलेले कंदुरी मटण अनलिमिटेड थाळी आता मिळेल फक्त दोनशे नव्याण्णव रुपयांमध्ये. त्याचबरोबर चुलीवरची गरमागरम भाकरी आणि घरगुती काळ्या मसाल्याचे तर्रीबाद चविष्ट मटण, पिवळे रशाचं मटण, बॉईल अंडा, कांदा लिंबूसह बाजरीची भाकरी हे तर सर्व अनलिमिटेडच. तर चिकन थाळी फक्त एकशे नव्याण्णवमध्ये आणि तीही अनलिमिटेड. खा पोटभर आणि चवदार. आणि सर्वच खवय्यांसाठी मच्छी फ्राय, तवा मच्छीसह मच्छीचे सर्वच प्रकार आणि मच्छी थाळीही मिळेल, तीही अनलिमिटेड. मग लज्जतदार चवीचं भोजन करायचं आहे ना, आणि तेही निसर्गरम्य ठिकाणी, तर विचार कसला करताय? आजच भेट द्या आपल्या सर्वांच्या आवडीच्या आणि जनमानसाच्या चर्चेतल्या हॉटेल सहयोगला. अनुभव हीच खात्री. आमचा पत्ता: हॉटेल सहयोग, जामखेड करमाळा रोड, नंदादेवी पेट्रोल पंपासमोर, नान्नज, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर. प्रोपरायटर पिनू सराफ आणि सागर शितोळे. मोबाईल नंबर नव्वद दोनशे एकवीस सत्त्याण्णव एकशे एकोणऐंशी आणि सत्तर तीनशे सत्त्याऐंशी नव्याण्णव चारशे पंधरा.